नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जमीन मोजण्यासाठी आलेले अधिकारी आल्या पावली परतले. आधी जमिनीचे भाव सांगा, मगच मोजणी करा. समृद्धी महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध सुरूच. लाखांदूर तालुक्यातील घटना. भंडारा ते गडचिरोली या समृद्धी महामार्ग बांधकामासाठी शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहित करणे सुरू झाले असले तरी शासनाने अद्यापही जमिनीचे भाव किती, एकरी किती पैसे मिळणार याची साधी माहिती संबंधित शेतकऱ्यांना मिळाली नसल्याने शेतकरी तीव्र भावना करताना आक्रमक झाले असून आता लाखांदूर तालुक्यातील गावांमध्ये शेतावर मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना चक्क विरोध केल्याने अधिकाऱ्यांना आल्या पावली वापस जाण्याची पाळी आली आहे. लाखांदूर तालुक्यातून समृद्धी महामार्ग जात असून त्यासाठी जमिनीचे अधिग्रहण करणे शासनाने सुरू केले आहे. त्यासाठी प्रस्तावित जमिनीचे सीमांकन करण्यात आले. मात्र अद्यापही शेतकऱ्यांना जमिनीचे प्रति एकर किती भाव मिळणार आहे याची साधी माहिती देण्यास प्रशासन टाळाटाळ करीत आहे. शेतकऱ्यांची जमीन जोर जबरदस्तीने घेण्याचे षडयंत्र रचल्या जात आहे. लाखांदूर तालुक्यातून जाणाऱ्या महामार्गावरील शेती अत्यंत सुपीक असून बारमाही सिंचनाखाली आहे. त्यामुळे वर्षातून तीनदा उत्पादन देणाऱ्या शेतीची किंमत मातीमोल भावात मिळणार असल्याची चिंता शेतकऱ्यांना सतावत आहे. यापूर्वी शीघ्रसंचार द्रुतगती महामार्ग शेतकरी संघर्ष समिती लाखांदूरच्या वतीने शासनाला निवेदन देऊन मागणी करण्यात आली. मात्र त्याकडे प्रशासनाने दुर्लक्ष करून जमिनीचे मोजमाप करण्यासाठी अधिकाऱ्यांना दिनांक वीस जानेवारी रोजी पाठवण्यात आले. मात्र कऱ्हांडला, राजनी व सरांडी बुद्रुक घरतोडा रस्त्यावर शेतकऱ्यांनी बसून रस्ता अडविला. अधिकाऱ्यांना शेतावर मोजणीसाठी जाऊच न दिल्याने अखेर अधिकाऱ्यांना आल्यापावली वापस जावे लागले. साकोलीच्या उपविभागीय अधिकारी मांजे यांनी शेतकऱ्यांशी चर्चा केली. मात्र प्रथम जमिनीचे भाव ठरवा, नंतरच जमीन देऊ अशी ठाम भूमिका शेतकऱ्यांनी घेतल्याने शासन प्रशासन काय निर्णय घेतो याकडे लक्ष लागले आहे.
आम्ही सर्व शेतकरी जे आहेत ते सरांडी बुद्रुक आणि राजनीचे शेतकरी आहेत. आम्ही सन्माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत महाराष्ट्र सरकारला, मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे की आमच्या शेतीचं रेट सांगा आणि आम्हाला योग्य तो मोबदला द्या आणि उर्वरित असलेली जागासुद्धा संपादन करा, त्याच्यानंतरच तुम्ही आमच्या जागेची मोजणी करा, असं आम्ही सुरुवातीलाच निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही एक इंचसुद्धा जागा मोजू देणार नाही. त्या निवेदनामध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्याची सुद्धा आम्ही तारीख आणि वेळ मागितलेली आहे की आम्हाला रेट का मिळत नाही, म्हणजे कोणता रेट मिळणार आहे याच्याबद्दल सरकारनं आम्हाला कसल्याही प्रकारची माहिती न देता आपले महाराष्ट्र सरकारचे अधिकारी आमच्या शेतामध्ये शेतीची मोजणी करायसाठी पाठवलेलं आहे. मग मला एक सांगा, त्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना एखाद्या कर्मचाऱ्यावर हात जर उचलला तर एफ I R दाखल कुणावर होईल? शेतकऱ्यावरच होईल ना. मग शेतकरी देशोधडीला जात असताना सरकार झोपला आहे का?
शेतकऱ्यांच्या निवेदनाचा विचार करत नाही तर हा आमचा प्रश्न महाराष्ट्र सरकारला, केंद्र सरकारला आहे. आणि जर सरकारमध्ये ही धमक नसेल तर तुरंतमध्ये छत्तीस दिवसासाठी मला मुख्यमंत्री बनवा. छत्तीस दिवसामध्ये महाराष्ट्राचे व देश महाराष्ट्राचे पूर्ण प्र प्रश्न सोडवतो मी आणि समृद्धी महामार्ग सुद्धा बनवून दाखवतो. फक्त शेतकऱ्यांचे महत्त्वाचे प्रश्न सोडवणे गरजेचं आहे.